Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दुचाकीच्या अपघातात दोन युवकांचा जागीच मृत्यू, अज्ञात व्यक्तीने पुरावे नष्ट करण्याचा केला प्रयत्न. मित्राच्या वाढदिवसाचे जेवण करून घरी येत असता असलेल्या अर्जुन गजेंद्र देशमुख वय वर्ष एकोणीस आणि अजय अतिश वानखेडे वय वर्ष वीस यांचे जा यांचा जागीच मृत्यू झाला आहे. ही घटना महागाव ते मुडाणा रस्त्यावर शुक्रवारी रात्री घडली आहे आणि अज्ञात व्यक्तीने पुरावे नष्ट करण्यासाठी दुचाकी क्रमांक एम एच एकोणतीस बी डब्ल्यू एकोणनव्वद एकोणसत्तर आणि दोन्ही युवकांचे रक्ताने भरलेले मृत्यू रस्त्याच्या बाजूला असणाऱ्या नाल्यात फेकले होते. हा हे दृश्य पाहून घरच्यांचे असे म्हणणे होते की हा घातपात असून त्यांना संपवण्याचा प्रयत्न केला आहे. ते युवक महागाव तालुक्यातील वाकोडी येथील रहिवासी होते. सतरा जानेवारी शुक्रवारी रात्री आपल्या मित्राच्या वाढदिवसाच्या पार्टीसाठी नांदगव्हाण येथील गजराज ढाब्यावर ते गेले होते. जेवण करून घरी परत येत असताना महागाव ते मुडाणा गणेश लोहाटे यांच्या शेताजवळ अज्ञात वाहनाने त्यांच्या दुचाकीला जोराने धडक दिली. यामध्ये त्यांचा जागीच मृत्यू झाला होता. ही घटना रात्री घडल्याने सकाळी शेतकरी शेताकडे आल्यावर त्यांना ही घटना दिसली आणि त्यांनी जवळच्याच महागाव पोलिसांना कळवले आणि लगेच महागाव पोलीस घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी मृतदेहाचे पंचनामे करून सवना ग्रामीण रुग्णालयात पाठवले आहेत. महागाव पोलिसांनी मृत्यूची नोंद करून पुढील तपास सुरू केला आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी सनी मधुकर चव्हाण, पुसद, महागाव, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.